निराधार, अनाथ, दिव्यांग, विधवा या आजारपण आणि वृद्धापनामुळे आपला उदरनिर्वाह चालवू न शकणाऱ्या व्यक्तींना अर्थसहाय्य मिळावे यासाठी शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजना सुरू केलेली आहे. संजय गांधी योजनेसाठी गेवराई तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांनी आवश्यक सर्व कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज तहसील कार्यालयात दाखल केले होते. मात्र प्राप्त अर्जांची छाननी करताना गेवराई तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या सदस्यांनी आर्थिक व्यवहार करून नावे मंजूर करत आर्थिक व्यवहार न करणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवले आहे. यामुळे आज निराधारांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्यांचे निवेदन गेवराईचे तहसीलदार संदीप खोमने यांना देण्यात आले. यावेळी वसीम फारोकी, दिनेश घोडके, जयदीप औटी, पृथ्वीराजे पंडित, प्रकाश भोले, सरपंच उमेश आर्दड, निराधार आणि वृद्ध उपस्थित होते. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.
आपल्या निवेदनावरून आपण परत सर्व अर्ज द्यायची टीम चालू केलेली आहे. आमच्या कार्यालयातील मंडळ अधिकारी वगैरे तलाठी यांची पथकं तयार करून आम्ही अर्ज तपासत आहोत. जे अर्ज पात्र असतील, पात्र ठरतील, ते आम्ही पुढच्या मिटिंगला त्या मिटिंगमध्ये घेऊ, अशी मी सर्वांना ग्वाही देतो.
परंतु मला यांना सांगायचंय, ही महायुती तिकडे मुंबईला आहे, इथं जे काही आहे तुमचं 9.5 वर्षामध्ये जो काही उत्मात चालू आहे, तो जर जे काही सगळं नंगनाट चालू आहे, तो येणाऱ्या 6 महिन्यात हे सगळं तुमचं पायबंद करण्याचं काम या ठिकाणी आम्ही या गेवराई तालुक्यातील मतदार करणारे.
कार्यालयामध्ये निव्वळ अनागोंदी कारभार चाललेला आहे. जी संजय गांधी निराधार योजनेवर जी कमिटी स्थापन केलेली आहे ती निव्वळ गुन्हेगार प्रवृत्तीचे काही लोक आहेत, त्यावर त्यांनी इतरांना त्रास देणे, त्यांना दाब टाकणे, पैसे उकळणे असे प्रकार करून संबंधित पात्र उमेदवार त्यांनी घडवून आणले आणि जे खरेच लाभार्थी आहेत, जे की खरे लायक आहेत, अशा लोकांना त्यांनी म्हणजे निव्वळ त्यांचे फॉर्म उडवलेत, त्यांना यामधून बाद करण्यात आलेलं आहे. तर प्रथम आमची अशी मागणी आहे की ही जे समिती आहे, या संजय गांधी निराधार योजनेवरची समिती प्रथमतः ही बरखास्त करावी आणि त्यामध्ये एक तहसीलदार हा त्यातला एक प्रमुख आहे, सदस्य सचिव म्हणून तहसीलदाराचं काम असतं, पण तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा केलेली नाही आणि असे लोक अपात्र केलेले आहेत, म्हणून तहसीलदार सध्या तेवढ्याच प्रमाणावर दोषी आहे. म्हणून दुसरी आमची अशी मागणी की तहसीलदार सध्या या प्रकरणामध्ये निलंबित झाले पाहिजे.